नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गुंतवणूक करावी असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील एक प्रवासी म्हणून मी माझं मनोगत व्यक्त करते. मित्रांनो, एक काळ असा होता की बोलणारा बोलायला लागला की ऐकणारा पेटून उठायचा. पण सध्या काळ इतका बदललाय की खुद्द बोलणारा पेटला तरी ऐकणारा थंडच असतो. त्यामुळे बोलणाऱ्याला काय बोलावं हे कळत नाही, तर ऐकणाऱ्याला आपण काय ऐकतो आहोत हे कळत नाही, तर काही काही ऐकणाऱ्यांना आपल्याला कळत नाही हेच कळत नाही, त्यामुळे मोठा घोळ होतो. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे, निरक्षर मराठ्यांचा इतिहास. आज हा आपला मतदारसंघ, मला बोलायलाही वाईट वाटतं आणि सांगायलाही वाईट वाटतं. सगळ्यात जास्त अपघात, 520 अपघात आपल्या या मतदारसंघात बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरती झाले. जे लोक मृत्युमुखी पडले त्यांच्या चपलेत कधी पाय घालून बघितलाय का? त्यांच्या कुटुंबाची काय अवस्था झाली याचा विचार कधी कुणी केलाय का? नाही केलेला. कारण आपल्यामध्ये माणुसकीच राहिलेली नाही, आपल्याला त्याचं किंमतच राहिलेली नाही. तुम्हाला फक्त एक उदाहरण म्हणून मी सांगते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांचं नाव होतं ओबामा. जेव्हा ते राष्ट्राध्यक्ष पदावरून कमी होणार, म्हणजे थोडा वेळ रुजून हे राष्ट्राध्यक्ष पदावरून निवृत्त होणार होते, त्याच्या आधी त्यांनी 15-20 दिवस अगोदर एक कायदा काढला. काय कायदा काढला असेल हो? मी आता राष्ट्राध्यक्ष पदावरून निवृत्त झाल्यानंतर मी येणारा राष्ट्राध्यक्ष मी पुढचा कारभार सांभाळावा असा वगैरे काय कायदा काढला असेल का? तसा त्यांनी कायदा काढला नाही. त्यांनी एक कायदा काढला की अमेरिकन जे सैनिक असतं ते आपल्या देशात स्वीपर डॉग घेऊन या. स्वीपर डॉग म्हणजे बॉम्ब वगैरे शोधणारे कुत्रे असतात, त्यांना तसं ते ट्रेन केलेलं असतं. त्यांनी काय कायदा केला की ते स्वीपर डॉग सैनिक घेऊन जाणार, तिथं गेल्यानंतर जर बॉम्बस्फोटमध्ये एखादा कुत्रा मेला, एखादा अपंग झाला किंवा एखाद्याला काहीच नाही झालं तरी सैनिकांनी तो मेलेला आहे कुत्रा म्हणून तिथंच टाकून यायचं नाही. तो जसा असेल तसा त्याला आपल्या अमेरिकेमध्ये घेऊन यायचा. मेला असेल तर अमेरिकेच्या मातीतच दफन करायचा, कारण तो अमेरिकन नागरिक आहे. मला सांगा, बाहेरच्या देशात जर कुत्र्याची इतकी काळजी घेतली जात असेल तर माणसांची किती घेतली जात असेल? पण आपल्यामध्ये असं नाहीये. या बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरती भरपूर अपघात झालेत, अपघातावर अपघात झालेत, पण आपल्याला कुणाला काही फरक पडलेला नाही. कारण आपल्यामध्ये माणुसकी, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी ही गोष्टच राहिलेली नाहीये. आपण फक्त हे सरकार आलं, ते सरकार गेलं, हा सरकार आलं, हा सरकार रस्ता करेल, ते सरकार आलं, ते सरकार रस्ता करेल, ह्याच्यावर आशेवरती आपण राहिलोय.
आज बरेचसे तरुण तरुणी बाहेर जाऊन आपला व्यवसाय स्थापन करतात. रस्त्यावरती दळणवळण व्यवस्थित नसल्यामुळे बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम होतात. हे वाईट वाटून घेण्यासारखं पण काही नाही, कारण आम्ही आमच्या आमदार खासदारांना विचारायला तयार नाही आहोत. जेव्हा निवडणूक तोंडावर येते त्यावेळी ह्यांनी येतात, मी तुमच्यासाठी हे करीन, ते करीन, ते करीन असं सांगतात. आपण ते विसरून जातात. परत 5 वर्षांना निवडणूक आली की परत विश्वासात घ्यायचं, परत लोकांच्या तोंडाला पानं पुसायची, परत पैशांची रेलचेल सुरू. आम्ही सगळं विसरून जातो. तुमच्या घरात येणारं पाणी, ह्या पाण्याचा भाव राजकारणी ठरवतात. तुमच्या घरातील वीज, या विजेचा भाव राजकारणी ठरवतात. तुमच्या घरात येणारं दूध, ह्या दुधाचा भाव राजकारणी ठरवतात. आता मला असा प्रश्न पडलाय की या बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरती आपण प्रवास करताना जगणं की मरणं हे सुद्धा राजकारणीच ठरवायला लागले की काय, असा प्रश्न निर्माण झालाय. तुम्ही जर खरोखर जिवंत असाल आणि तुम्हाला जर खरोखर जिवंत आहे असं वाटत असेल तर जेव्हा जेव्हा हे राजकारणी लोक तुमच्याकडे मतं मागायला येतात किंवा ज्यांनी तुमच्याकडे मतं मागितली ह्या सर्वांना तुम्ही नाकारलं पाहिजे. जेव्हा ते तुमच्या समोर येतील त्यावेळेला तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की मागच्या वेळेला तुम्ही आम्हाला हे करणार, ते करणार, हा रस्ता करणार, बेळगाव वेंगुर्ला रस्ता करणार अशी आश्वासनं दिली होती, त्याचं काय झालं? पण आपण विचारत नाही हो. आताच मी गाडी घेऊन आले, काय रस्ता आहे हो, एका साईडला खडी टाकले, रस्त्यातून येता येत नाही, असा रस्ता जगात बनत नाही. पण आपल्याला काही नाही त्याचं, आपल्याला सवय झाली आहे खड्ड्यातून वाट काढत जायची. खरं तर विकास होऊ शकतो. जवळच असलेल्या बेळगावसारख्या ठिकाणी रस्ता जर खड्डेविरहित होऊ शकतो तर बेळगाव वेंगुर्ला रस्ताही खड्डेविरहित होऊ शकतो, विकास होऊ शकतो. कंत्राटदार ते खड्डे बांधू शकतात. रस्त्यामध्ये खड्डा नसताना कंत्राटदार बांधू शकतात. फक्त कंत्राटदाराकडून टक्के घेणं बंद केलं तर कंत्राटदार योग्य पद्धतीनं रस्ता बांधेल. आपण त्याच्याकडून टक्के घेतात. कंत्राटदाराला ज्यावेळेला आपण कंत्राट देतो त्यावेळेला त्याला बोलावून विचारलं पाहिजे की आम्हाला रस्त्यामध्ये खड्डा नाही असा रस्ता बनवून हवा आहे, देणार आहेस का? तो म्हणणार देतो. त्याला विचारलं पाहिजे, देतो म्हणून सांगायचं नाही, तू शब्द दिला पाहिजे. त्यावेळेला तो बोलणार मी शब्द देतो. त्यावेळेला आपण कंत्राटदाराला सांगितलं पाहिजे, त्यावेळेला आपण कंत्राटदाराला सांगितलं पाहिजे की तू आम्हाला शब्द दिलायस, वचन दिलायस की मी खड्डाविरहित रस्ता बांधून देतो म्हणून, पण जर त्या खड्ड्यामध्ये रस्त्यामध्ये जर तू मला खड्डा दिसला तर तुला त्या खड्ड्यात उभा करून मारेन, असं ज्या वेळेला आपण कंत्राटदाराला सांगू त्यावेळेला कंत्राटदार नक्कीच चांगला रस्ता बनवणार. आज हे चंदगड तालुक्याचं फेल्युअर आहे. आज तुम्ही खड्डे पडले, खड्डे बुजवला, पण अपघातात जे गेलं त्याचं काय हो? अपघातात जे गेलं त्याचं काय? आज बरेच जण ते शिवांजलीसारखी बाई, का घर सांभाळणारी बाई ज्या वेळेला घरातून निघून जाते त्या नवऱ्याचं काय झालं असेल? आयुष्यभराचा जोडीदार गेला, मुलं पोरकी झाली. जेव्हा एखादा पुरुषाचा अपघात होऊन मृत्यू होतो, घराचा करता पुरुष गेला, मुलं वाऱ्यावर पडली आणि तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या मुलांना आपण लहानाचं मोठं करतो, म्हातारपणाची काठी म्हणून ज्या मुलांना आपण सांभाळतो, ती मुलं ज्या वेळेला अपघातामध्ये जातात त्यावेळेला त्या आईवडिलांचं काय होत असेल हो? हा विचार कधी कुणी केलाय का? मला तर वाटतं की रस्ता बांधणं हा एक धंदा झालाय, धंदा. कारण मी ह्याच्यासाठी बोलते की टेंडर काढायचं, रस्ता भरायचा, ते खराब झालाच पाहिजे असं टेंडर काढतात. मग ते खराब झाल्यानंतर ते बुजवायचं, परत टेंडर काढायचं, ते बुजवलं की त्यानंतर परत ह्याच्यामध्ये कमिशन भेटतं ते कॉन्ट्रॅक्टरला. कॉन्ट्रॅक्टरला कोणतीही पनिशमेंट होत नाही, त्याला त्याच्यामध्ये पैसा भेटतो. त्यामुळे परत थोडे दिवसानं परत टेंडर काढायचं, परत रस्ता भरायचा. म्हणून मी म्हणते की रस्ता बांधणं हा एक धंदा झाला आहे. आता बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरती ठेकेदारांना दंड आकारून उपयोगाचा नाही. रस्त्याची बांधकाम पद्धत आणि त्याची रचना हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. कारण बरेचसे प्रवासी बेळगावसारख्या ठिकाणी या जाग्यावरून प्रवास करतात. बरेचसे शाळकरी विद्यार्थी, नोकर वर्ग किंवा शेतकरी, शाळकरी मुलांना रस्त्याअभावी वेळेत शाळेत जाता येत नाही, नोकर वर्ग वेळेत शाळेत नोकरीला पोचू शकत नाही. शेतकरी वर्ग रस्त्यामध्ये ज्या वेळेला आपण शेतात घामाघूम होऊन ज्या वेळेला रक्ताचं पाणी करून शेतमाल शेतकरी बनवतो, तो खड्ड्यातून नेताना वेळेत मार्केटला पोचू शकत नाही. मार्केटला न पोचल्यामुळं मालाचं नुकसान होतं. माल घेऊन फास्टपणे जाता पण येत नाही वेगाने, त्याच्यामुळे माल गाडीत आदळला जातो आणि परिणामी याच्यामध्ये भाव कमी लागतो शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं याच्यामध्ये नुकसान होतं. मला तर वाटतं की सट्ट्यादारांना जर या रस्ता काढायचा नसेल तर त्यांनी प्रत्येक प्रवाशाला एक एक आयोडेक्सच्या बाटल्या द्याव्यात. पावसाळा आला आणि निघूनही गेला, पण रस्ता काही खड्डेमुक्त झाला नाही. बरेचसे इथं वचन देतात, आम्ही रस्ता करतो. शेतकऱ्यांचा, शिक्षक वर्ग किंवा जे इथं प्रवासी करणार, याचा प्रवासी विचार कधी कुणी केलाय का हो? नाही केलेला.
एक मिनिट.
त्यामुळे या रस्त्यावरती आता मी परवाच बातमी वाचली की आमदार साहेबांनी रस्त्याला मंजुरी मिळालेली आहे असे, म्हणजे ते करतील की नाही हा भविष्यातला प्रश्न आहे. पण मी त्यांना एक सांगू इच्छिते की जर तुम्ही हा रस्ता करायला एखादं कॉन्ट्रॅक्ट दिलं तर त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगणं गरजेचं आहे की जर हा रस्ता खड्डे विरहित रस्ता झाला पाहिजे, रस्त्यावरती जर खड्डा दिसला तर त्या खड्ड्यात उभा करून तुला मारेन आणि तुझा गाल आणि माझा हात याची तुला युती करावी लागेल, असं सांगूनच हा रस्ता बनवला तर हा रस्ता चांगला होऊ शकतो आणि स्वाभिमान शेतकरी संघटनेच्या प्रयत्नांनाही यश येईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द आटोपते घेते. धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.